दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या सर्वत्र लोकसभेचे वारे वाहू लागल्याने तिकिटासाठी नेते मंडळींमध्ये चुरस दिसून येते. नाशिकमध्ये देखील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच खासदार श्रीकांत शिंदे यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा केल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आले होते. मात्र भाजपचे प्रवीण दरेकर यांनी या चर्चेला पूर्णविराम दिलाय. नाशिकच्या मेळाव्यात श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा लोकसभेसाठी केली होती. श्रीकांत शिंदे यांना कोणतीही ऑथॉरिटी नाही असे म्हणत प्रवीण दरेकर यांनी श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या घोषणेवर आक्षेप घेतलाय. त्याचबरोबर माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे.
मी काल सुद्धा सांगितलं की नियम असा आहे, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी congres, sehisena असं अलायन्स आहे महायुतीचं. याच्यामध्ये महायुतीच्या जागांचं वाटप होईल. वाटप झाल्यावर पक्षश्रेष्ठी त्या जागा ज्या ज्या ठिकाणी देतात त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठी ते उमेदवार जाहीर करत असतात. तर त्या पद्धतीने ते झालेलं नाही. त्यामुळे आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीणजी दरेकर साहेब यांनी सांगितलं की हा अधिकार केवळ पक्षश्रेष्ठींना असतो, तो त्यांच्यामार्फत जाहीर करावा लागतं. अजून जागा वाटप झालेली नाही, त्यामुळे जी घोषणा झाली ती म्हणजे कायद्याला धरून किंवा महायुतीच्या पक्षश्रेष्ठीच्या नियमाला धरून झालेली नाही.
अण्णा, या जागेचं काय महायुतीला सर?
आता पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील, ही जागा कोणाला जाते, भारतीय जनता पार्टीची खरी मागणी आहे.
हं.
भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी, मंडल अध्यक्षांनी, कोर कमिटीनी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीला जागा मिळावी, कारण तीन आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, सहासष्ट नगरसेवक या महापालिकेत निवडून आले आहेत, त्र्यंबकेश्वरमध्ये वीस नगरसेवक आहेत, कॅन्टोन्मेंट बोर्डात सहा नगरसेवक आहेत. म्हणजे पूर्णपणे भारतीय जनता पार्टीची ताकद या मतदारसंघात असताना जी शिवसेनेचं एकही आमदार नाही, एक नगरसेवक नाही, मग तरीही त्यांना का मदत करायची असा भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मत आहे. त्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीलाच मिळावी. हेमंत गोडसे जर हुशार असतील, उभं राहू नये, दहा वर्ष झाले आता.
तुम्हाला जो रिस्पॉन्स मिळत मिळतोय काय सांगता?
आपल्या उमेदवारीबाबत काय आहे? पक्ष?
भारतीय जनता पार्टी महायुती जो निर्णय घेईल तो मान्य करायचा.
तसेच माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांना पक्षश्रेष्ठींनी तयारीला लागण्याचे आदेश दिले होते. मात्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा केल्याने सर्वत्र अजूनच चर्चा होऊ लागली. मात्र पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मान्य असेल अशी प्रतिक्रिया देखील यावेळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी दिली.
असं आहे, आपण Nashik लोकसभा मतदारसंघात जर उभं राहायचा म्हणून मी गेल्या तीन वर्षापासून खरं काम करतोय. तसं तर दोन हजार चौदापासूनच माझी तयारी आहे. माझं मूळ गाव आहे, माझा मतदारसंघ आहे हा. त्यामुळे प्रत्येक गावागावात मी पोहोचलेलो आहे, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलो आहे, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणूनच मागे सांगितलं, हेमंत गोडसे हुशार असेल तर त्यांनी उभं राहू नये. आता दहा वर्ष झाले आणि दहा वर्षामध्ये त्यांच्याबद्दल खूप नकारात्मक लोकांची भूमिका आहे की आता हेमंत गोडसे नको, मग त्यांनीच थांबलं पाहिजे आता आणि ही जागा भारतीय जनता पार्टीला दिली पाहिजे, त्यांनी स्वतः सांगितलं पाहिजे.
त्याचबरोबर हेमंत गोडसे यांनी उमेदवारी करूच नये असा दावा देखील माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी केल्याने उमेदवारी कोणाला मिळणार याकडे संपूर्ण नाशिककरांचं लक्ष लागले असून कोणाचं नाव घोषित होईल याच्या प्रतीक्षेत नेते मंडळी व नाशिककर आहेत. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.